तर पोटॅशियमचे शरीरात गेल्यावर काय फायदे होतात किंवा पोटॅशियमचे शरीरात काय कार्य असतात? तर पहिलं आणि महत्त्वाचं कार्य म्हणजे पेशीतील क्षार आणि पाणी यांचं संतुलन राखलं जातं. यासाठी शरीर सतेज राहण्यासाठी पोटॅशियमची गरज असते. दुसरं, स्नायूंच्या आकुंचनासाठी, स्नायूंचं आकुंचन आणि प्रसरण या क्रियेसाठी पोटॅशियम अत्यंत महत्त्वाचे असते. तसेच मज्जासंस्थेच्या कार्यात चेतापेशींना संवेदना मेंदूपर्यंत पोहोचवण्यासाठी पोटॅशियमचे माध्यम आवश्यक असते. पोटॅशियम शरीरात कमी झाल्यास या अवस्थेला हायपोकॅलेमिया असे म्हणतात. काय बरं होतं यात? यात अतिशय थकवा असतो, सततचा थकवा असतो, स्नायू दुखणे, जास्त प्रमाणात स्नायू दुखतात, स्नायूंना पेटके येतात, असह्य अशा वेदना होतात, हृदयाचे ठोके अनियमित होतात. तर हे कमी झाल्यामुळे आढळून येणारी चिन्ह लक्षणे आहेत. पोटॅशियमचे प्रमाण अधिक झाल्यास या अवस्थेला हायपरकॅलेमिया असे म्हणतात. या अवस्थेत हृदयाचे ठोके अनियमित होतात आणि मुळात जर किडनी खराब असतील, कमकुवत असतील तर तो धोका अधिक होण्याची शक्यता असते. हे पोटॅशियम कोणकोणत्या अन्नघटकात उपलब्ध असतं? सोर्सेस ऑफ पोटॅशियम: केळी, बटाटा, पालक, टोमॅटो, संत्री, डाळी, सुकामेवा इत्यादी अन्नघटकात उपलब्ध असते. तर पोटॅशियमच्या कमतरतेवर मात करण्यासाठी या अन्नघटकांचा वापर केला तर आपल्याला पोटॅशियमची कमतरता भरून काढता येते. अशाच माहितीसह आपण पुन्हा भेटतोय एक पाऊल आरोग्याकडे. धन्यवाद.